मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मोठी बातमी समोर येते थेट मराठवाड्यातून. मराठवाड्यातून शिवसेनेत झालाय सर्वात मोठा प्रवेश. भाजपच्या या आमदाराचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. नेमके काय अपडेट? सध्या अशोक चव्हाण यांनी सध्या काँग्रेसची साथ सोडली आणि तिकडे मात्र भाजपमध्ये निष्ठावंतांना डावलल्यासारखं चित्र पुढे येऊ लागले आहेत. मोठमोठे नेते भाजपमध्ये यायला लागले आणि भाजपच्या निष्ठावंतांना मात्र सतरंजा उचलल्याशिवाय पर्याय राहिला नाही, अशी टीका करत सध्या भाजपचे मोठे नेते उघड उघड प्रतिक्रिया देऊ लागले आहेत. यातच सध्या नांदेड भाजप मात्र आता उघड्यावरच पडले आहेत, कारण काँग्रेसमधून आलेले अशोक चव्हाण यांना सर्वस्व अधिकार दिले. त्यामुळे नांदेडमधील मुखेड तालुक्यातील सध्या भाजपचे जिल्हा परिषद सदस्य संतोष शेठ राठोड यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. मुखेड पुढील विधानसभेचे शिवसेनेचे हे पुढील उमेदवार असतील असेही या ठिकाणी जाहीर केले. संतोष राठोड सध्या जिल्हा परिषद सदस्य आहेत, परंतु भावी आमदार म्हणून त्यांचा सगळीकडे आता गौरव केला जात आहे. त्यामुळे ठाकरेंची ताकद मुखेड मतदारसंघात वाढली आहे. आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन ते आपल्यामुळे आता ठाकरे ही विधानसभा जिंकणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.